CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बांगलादेशातील अल्पसंख्याकांवर अत्याचाराविरोधात जळगाव जिल्हा बंद. बांगलादेशातील अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आज जळगाव जिल्ह्यात सकल हिंदू समाजाच्या वतीने कडकडीत बंद पाळण्यात आला. पारोळ्यातील बालाजी मंदिर चौकातून शिवस्मारकापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला, ज्यामध्ये मोठ्या संख्येने हिंदू एकत्र आले होते. या मोर्चात दुर्गा वाहिनीच्या महिलाही सहभागी होत्या. मोर्चा संपल्यानंतर हनुमान मंदिरात हनुमान चालीसाचे पठण करण्यात आले. शिवस्मारकाजवळ मामलेदारांना निवेदन देण्यात आले. ज्यावेळी माजी खासदार AT Patil, वकील अफरे मॅडम तसंच इतर मान्यवरांनी आपली मते मांडली. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास चौधरी, पारोळा.
व सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशावरती ज्या पद्धतीने महिलांवरती, हिंदूंवरती जो अत्याचार चाललेला आहे, या माध्यमातून बांगलादेशाने त्या देशामध्ये वास्तव्यात असलेले हिंदू धर्मातील सर्व पुरुष असतील, स्त्रिया असतील, त्याच्यावरती
आज आपण सर्वजण हिंदू मैदानात उतरलेलो आहे, तर कशासाठी? तर आपल्या हिंदूंच्या सन्मानासाठी. जे बांगलादेशामध्ये चालू आहे, जे हिंदूंवर अत्याचार होत आहेत, त्या अत्याचाराच्या विरोधात आपण हे निदर्शन इथं करण्यास आपण सगळेजण जमलेलो आहेत आणि सर्व महिला, सर्व हिंदू बांधव यासाठी सर्वजण जमलेले आहेत. त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे आणि आपले जे हे निदर्शन आहे ते आपलं सक्सेस हो असं मी आपल्या शिवाजी महाराजांच्या चरणी सुद्धा आपण अर्पण करतो की असं हे जे निदर्शन करणं हे आपलं आद्य कर्तव्य होऊन गेलेलं आहे. यासाठी आपण हिंदू म्हणून आपण ह्या मैदानात उतरलं पाहिजे आणि सर्वस्व हिंदूंच्या बाजूने आपण आता हे जे कार्य चालवलेलं आहे ते पुढे नेलं पाहिजे असं मी इथे हे करते निदर्शन.
सियावर रामचंद्र की पवन सुत हनुमान की, सियावर रामचंद्र की, सनातन वैदिक हिंदू धर्म की। देश की रक्षा कौन करेगा? देश की रक्षा कौन करेगा?
अरे, बांग्लादेशी हिंदुओं के सम्मान में, बांग्लादेशी हिंदुओं के सम्मान में।
जय श्रीराम.
कृपया शांतता ठेवायची सर्वांनी.
2 मिनिटं ऐकून घ्या. जे आपण निवेदन देतोय ते सर्वांनी ऐकून घ्यायचंय.
जय श्रीराम. बांगलादेशातील अल्पसंख्याक समाजावर होणाऱ्या अत्याचारांबाबत महोदय, उपरोक्त विषयांवर विनम्र निवेदन सादर करीत आहोत की गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशामध्ये धर्मांधांकडून खूप मोठ्या प्रमाणावर धार्मिक हिंसाचार माजविला जात आहे. धर्माधिक्यतेच्या आधारावर तेथील अल्पसंख्याकांना लक्ष्य करून त्यांच्यावर भयंकर अन्याय आणि अत्याचार सुरू आहेत. श्रद्धास्थानाची तोडफोड, देवदेवतांची विटंबना या हिंसाचारांच्या अल्पसंख्याक महिलांवर बेधडकपणे बलात्कार, त्यांच्या कपड्यांचे अत्यंत विकृत प्रदर्शन करीत असल्याचे दिसून येत आहे. अल्पसंख्याकांना मारून त्यांची प्रेते चौकात लटकवली जात आहे. अक्षरशः सैतानालाही लाजवेल असे माणुसकीला काळीमा फासणारी कृत्य हे नरपशु निरागसपणे करीत आहेत. माणुसकीला वाचवण्यासाठी भारत सरकारने या सर्व पाशवी हिंसाचारांना गांभीर्याने विचार करावा, यासाठी खालील मागण्या आम्ही आपल्यासमोर ठेवत आहोत. भारत सरकारने बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या सुरक्षिततेसाठी ताबडतोब पावले उचलावीत. वेळ पडल्यास त्यांना आवश्यक ती कारवाई पण करावी. बांगलादेशातील भयावह व असुरक्षित वातावरणामुळे जीव वाचवण्यासाठी सीमेवर झालेल्या अल्पसंख्याक समाजासाठी भारत सरकारने छावण्या सुरू कराव्यात. गेल्या काही दिवसापासून भारतात घडणाऱ्या काही घटना पाहिल्यास असे निदर्शनास येते की जिहादी शक्ती येथे सुद्धा असाच अवदास माजवण्याचा प्रयत्न करीत आहेत. अरविंद वैश्य, यशस्वी शिंदे ही याची उदाहरणे आहेत. यामुळे अशा घटना थांबविण्यासाठी कठोर कायदे करून त्यांची अंमलबजावणी व्हावी. सकल हिंदू समाज बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या स्थितीने चिंतित असून भारत सरकारने वरील मागण्यांची गांभीर्याने दखल घेऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, असे आम्ही विनंती करीत आहोत. जय श्रीराम.
हे काढून जेव्हा येताना दुसरं पत्र पोलीस पत्र मागे. तहसीलदार साहेबांना.
चला, मागे सारखा थोडा.
एक मिनिट.
मागे, मागे सारखा थोडा.
ये ना बेटा, पुढे या ना. तू पण ये बेटा पुढे. मॅडम, तुम्ही पण या ना
पुढे. आहे ना, आहे ना.
लक्ष्मी रमणा.
बालाजी महाराज की जय.
सियावर रामचंद्र भगवान की जय. संकट मोचन महाबली पवन पुत्र हनुमान की
जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
वंदे मातरम. वंदे मातरम. मातरम मातरम.
वंदे बोला सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, वैदिक सनातन हिंदू धर्म की, छत्रपती शिवाजी महाराज की, बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. वंदे मातरम, वंदे मातरम.
आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांचं मी तालुका प्रशासनाच्या वतीनं हे निवेदन स्वीकार करतो आणि आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं जे निवेदन आपण सर्वांनी दिलेलं आहे त्याचा मी स्वीकार करतो आणि त्याची प्रत आजच माननीय जिल्हाधिकारी महोदय किंवा वरिष्ठ अथॉरिटी यांच्याकडे पाठवण्यात येईल याची मी आपल्या सर्वांसमोर ग्वाही देतो. Thank you.
एक साईड लावून जा.
आज रोजी पारोळा तालुका आणि पारोळा शहर सकल हिंदू समाजाचा मोर्चा करण्यात आला. याच्यामध्ये महिला, तरुण वर्ग, व्यापारी वर्ग हरेरीने सहभागी झालेला होता आणि सर्व व्यापार प्रतिष्ठाने, सर्व मार्केट आज बंद होती. बांगलादेशामध्ये जे सध्या सुरू आहे तिथले सरकार पालथवल्यानंतर, लष्कराने सत्ता हाती घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणात हिंदूंवर अत्याचार वाढलेले आहेत. मंदिरांची तोडफोड सुरू आहे, महिलांवर अतिशय निगृणपणे अत्याचार सुरू आहेत. तर त्याचा एक निषेध म्हणून सकल हिंदू समाजाने याचा निषेध म्हणून हा मोर्चा काढलेला होता. आणि बांगलादेशी जे हिंदू आहेत तर त्यांना जर भारतात वापस आणता आलं किंवा त्यांची सोय करता आली तर अशी विनंती भारत सरकारला एक निवेदन देऊन करण्यात आलेली आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. अरे बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.
या ठिकाणी सामूहिक हनुमान चालीसा होणार आहे, तरी सर्वांनी सामूहिक हनुमान चालीसा म्हणायचे. पायातले चप्पल काढून घ्यायचे. श्री गुरु चरण सरोज निज मन.
पुर सुधारी. बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन विराज सुवेशा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र ध्वजा विराजे, कांधे मुंज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र जी के काज सवारे. लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्ष उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई. सहस बदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा. जब कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा. तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्र योजन पर भानु, लील्योताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जलधि लांघि गए अचरज नाहि. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लहै तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना. आपन तेज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. वंदे वंदे. सगळ्या जेंट्सनी मागे चाललेल्या दुर्गाबाईनी भक्त पुढे असतील. जय श्रीराम. जय श्रीराम.